नमस्कार. आज आपण एका खूप खास विषयावर बोलणार आहोत. असा विषय जो मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे, मनःशांती. आपल्याला एक स्क्रिप्ट मिळाली आहे, मनःशांतीसाठी अलौकिक मार्ग नावाचं. आणि यात आजच्या धावपळीच्या जीवनात मनाला शांत करण्याचे काही आध्यात्मिक आणि व्यावहारिक मार्ग सांगितले आहेत. आणि गंमत म्हणजे आपण अशा जगात राहतो जिथे सगळी सुखसोयी आहेत, पण मनःशांती मात्र
दुर्मिळ झाली आहे. हो, खूप महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही. ही एक म्हणजे सार्वत्रिक समस्या आहे जी आता पूर्वीपेक्षा जास्तच तीव्र झाली आहे.
अगदी.
आणि या स्रोताचा जो सर्वात महत्वाचा मुद्दा आहे ना, तो हा आहे की शांती बाहेर नाहीये. ती कुठल्या वस्तू किंवा परिस्थितीत सापडत नाही. ती आतून मिळवायची गोष्ट आहे.
आतून?
हो. आणि या माहितीमध्ये जो अलौकिक शब्द वापरलाय ना, तो खूप महत्वाचा आहे. याचा अर्थ काही जादूटोणा किंवा चमत्कार नाही, तर अशी गोष्ट जी भौतिक नाही पण ज्याचा अनुभव थेट आत्म्याला येतो. म्हणजे ही चर्चा गोळ्या औषधांची नाहीये, तर जाणीव आणि दृष्टिकोन बदलण्याची आहे.
बरोबर. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. या स्रोतामध्ये पहिला प्रश्न हाच विचारलाय की मन अशांत का होतं? यात काही कारणं दिली आहेत. जास्त अपेक्षा, सतत तुलना करणे, भूतकाळातल्या जखमा आणि भविष्याची भीती. पण ही कारणं तर तशी जुनीच आहेत. मग आजच्या काळात हे इतकं का वाढलंय?
याचं कारण म्हणजे आपलं मन सतत काल आणि उद्या यातच अडकून राहतं. अपेक्षा आपल्याला भविष्याकडे खेचते, तर भूतकाळातल्या जखमा मागे खेचतात. आणि या दोन्ही गोष्टींमुळे काय होतं?
आजचा क्षण निसटून जातो.
अगदी. आजचा आत्ताचा क्षण हातातून निसटून जातो. आणि आजच्या डिजिटल युगात तर सोशल मीडियामुळे ही तुलना आणि अपेक्षा हजार पटीने वाढली आहे.
हो, ते तर खरंय.
दुसऱ्यांच्या आयुष्याची फक्त हायलाईट रील पाहून आपण आपल्या आयुष्याच्या बिहाइंड the सीनशी तुलना करतो. त्यामुळे मनाची अशांती वाढणं स्वाभाविक आहे. या स्रोतानुसार ना, शांती फक्त आजच्या क्षणात आहे.
आत्ता इथे.
हो. आणि आपलं मन ते नेमकं तिथेच नसतं. हीच खरी विसंगती आहे.
अलौकिक मार्ग ही संकल्पना येते का?
हो, आणि याच जाणीवेच्या बदलासाठी पहिला मार्ग सांगितला आहे, आत्मस्मृती, म्हणजे स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची आठवण. या स्रोतात एक छोटासा प्रयोग करायला सांगितला आहे. डोळे बंद करून स्वतःला आठवण करून द्यायची की मी शरीर नाही, मी एक शांत आत्मा आहे.
हे ऐकायला तर खूप तात्विक वाटतं. म्हणजे समजा ऑफिसमध्ये कामाचा प्रचंड ताण आहे, डेडलाईन जवळ आली आहे, तेव्हा मी शांत आत्मा आहे म्हणून कसं चालेल? ते तर वास्तवापासून पळ काढण्यासारखं नाही का?
खूप छान प्रश्न आहे. नाही, याचा अर्थ वास्तवाकडे दुर्लक्ष करणे असा मुळीच नाही. समजा समुद्रात वादळ आलं आहे, लाटा प्रचंड उसळत आहेत. तुम्ही जर छोट्या होडीत असाल तर तुम्ही त्या लाटांबरोबर हेलकावे खाल.
बरोबर.
पण जर तुम्ही समुद्राच्या तळाशी असलेल्या एका मोठ्या खडकासारखे असाल तर वर कितीही वादळ असलं तरी तुम्हाला त्याचा स्पर्शही होत नाही.
ही आत्मस्मृती म्हणजे तो आतला स्थिर खडक बनण्याचा सराव आहे.
अच्छा.
बाहेर डेडलाईनचा ताण आहे हे वास्तव आहे, मान्य. पण त्या ताणामुळे आतून पूर्णपणे विस्कटून जायचं की नाही, ही निवड आपली आहे. मी शांत आत्मा आहे हे वाक्य त्या निवडीची आठवण करून देतं.
अच्छा, म्हणजे हा एक प्रकारचा मानसिक अँकर आहे जो बाहेरच्या वादळात आपल्याला स्थिर ठेवतो. यात पुढे असंही म्हटलं आहे की दिवसातून अनेक वेळा स्वतःला मी शांत आहे असं म्हणा. हळूहळू मन ते ऐकायला लागतं.
अगदी बरोबर. इथे मानसशास्त्राचा एक महत्वाचा नियम लागू होतो, ज्याला ऑटो सजेशन म्हणतात. आपण स्वतःला जे वारंवार सांगतो ते आपलं मन स्वीकारायला लागतं. पण या स्रोतानं त्याला एक आध्यात्मिक जोड दिली आहे. हे फक्त सकारात्मक बोलणं नाहीये, तर आपल्या मूळ ओळखीशी म्हणजेच शांत स्वरूपाशी परत जोडलं जाण्याचा हा प्रयत्न आहे. शरीराच्या आणि परिस्थितीच्या पलीकडे जाऊन स्वतःला एक ऊर्जा, एक चेतना समजणं हा यातील महत्वाचा भाग आहे.
मग हे झालं स्वतःच्या ओळखीबद्दल. पण मनात येणाऱ्या विचारांचं काय करायचं? ते तर सतत येतच राहतात.
आणि म्हणूनच पुढचा मार्ग थेट विचारांवर काम करतो. यात म्हटलं आहे की मन म्हणजे विचारांची मशीन आहे. जर विचार नकारात्मक असतील तर मन अशांत होणारच. या माहितीमध्ये विचारांपासून जीवनापर्यंतचा एक प्रवाह सांगितला आहे.
विचार.
त्यातून भावना, हो, भावना, त्यातून वृत्ती, मग कर्म आणि शेवटी आपलं जीवन.
हे सूत्र खूपच प्रभावी आहे. म्हणजे आपल्या आयुष्याचा पाया एका छोट्या विचारात दडलेला आहे. अगदी खरंय. सकाळी उठल्या उठल्या मोबाईलवर एखादी वाईट बातमी वाचली की पूर्ण दिवसच खराब जातो. तो एक विचार मनात घर करून बसतो.
नेमका हाच मुद्दा आहे. त्यामुळे जर आपल्याला जीवन बदलायचं असेल तर सुरुवात कर्मातून किंवा वृत्तीतून नाही, तर थेट विचारांपासून करायला हवी. या स्रोतात एक खूप व्यावहारिक उदाहरण दिलं आहे, जसं की माझं काहीच नीट होत नाही असा विचार मनात आला तर त्याला तिथेच थांबवायचं, त्याला आव्हान देऊन बदलायचं आणि म्हणायचं, मी शांतपणे उपाय शोधतोय.
हा एक छोटा बदल आहे, पण त्याचा परिणाम खूप मोठा असू शकतो. पहिला विचार आपल्याला असहाय्य बनवतो, तर दुसरा विचार आपल्याला शक्ती देतो. तो आपल्याला ड्रायव्हरच्या सीटवर बसवतो.
बरोबर. ही केवळ विचारांची दिशा बदलण्याची गोष्ट नाही, ही स्वतःच्या नियंत्रणाची भावना परत मिळवण्याची गोष्ट आहे. माझ्यासोबत घडतंय या भूमिकेतून मी करतोय या भूमिकेत येण्याचा हा मार्ग आहे. यामुळे चिंता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो.
हे अगदी ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर होतं तसं आहे. मला उशीर होणार हा एक विचार येतो आणि पुढच्या 5 मिनिटात आपलं मन
बॉस ओरडण्यापासून नोकरी जाण्यापर्यंतचा पूर्ण सिनेमा तयार करतं.
अगदी. तो पहिला विचार तिथेच थांबवणं महत्वाचं आहे. पण विचारांची दिशा बदलणं तेव्हा शक्य आहे जेव्हा विचार कमी असतील. आजकालच्या जगात तर विचारांचा नुसता गोंगाट आहे. सतत नोटिफिकेशन्स, मेसेजेस, बातम्या. या आवाजाला कमी करण्याचा काही मार्ग आहे का?
नक्कीच आहे आणि तोच पुढचा मार्ग आहे, मौनाची शक्ती.
आजच्या जगात आपण सतत बोलत असतो, ऐकत असतो, पण स्वतःशी बोलायला किंवा स्वतःचं ऐकायला वेळच नाही. या स्रोतात एक सोपा उपाय सांगितला आहे. दररोज फक्त 15 मिनिट मोबाईल बाजूला ठेवून, बोलणं बंद करून फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं.
फक्त 15 मिनिटं शांत बसून खरंच फरक पडतो? कारण माझ्यासकट अनेक लोकांचा अनुभव आहे की शांत बसायचा प्रयत्न केला की मनात जास्त विचार येतात. मन तर लगेच इकडे तिकडे भटकायला लागतं, की नाही?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि इथेच एक मोठा गैरसमज आहे, माहितीये? मौन किंवा ध्यानाचा अर्थ विचार शून्य होणं नाही. ते जवळजवळ अशक्य आहे. याचा खरा अर्थ आहे विचारांपासून अलिप्त होणं. कल्पना करा की तुम्ही नदीच्या काठावर बसल्या आहात आणि विचारांची पानं नदीतून वाहत जात आहेत. तुम्हाला फक्त ती पाहायची आहेत, त्यांच्यासोबत वाहत जायचं नाही. श्वासावर लक्ष केंद्रित करणं हा एक नांगर आहे जो तुम्हाला त्या नदीच्या काठावर स्थिर ठेवतो. सुरुवातीला मन 10 वेळा भरकटेल, तुम्ही त्याला 11 वेळा शांतपणे परत श्वासावर आणा. हाच सराव आहे.
यालाच माइंडफुलनेस असेही म्हणतात.
जेव्हा आपण बाहेरचा आवाज बंद करतो तेव्हा आतला आवाज ऐकू यायला लागतो. विचारांची जी अनावश्यक धावपळ सुरू असते ती हळूहळू शांत होते.
ठीक आहे, म्हणजे आपण आतून स्वतःला स्थिर केलं, विचारांना दिशा दिली, हां, या सगळ्याचा परिणाम होतोच. खास करून जेव्हा कोणी आपल्याला दुखावतं तेव्हा मन शांत ठेवणं खूप कठीण होतं.
आणि म्हणूनच या माहितीमधला पुढचा मुद्दा खूपच भावनिक आणि महत्वाचा आहे. तो म्हणजे क्षमा. या स्रोतानुसार आपलं मन अशांत असण्याचं एक मोठं कारण म्हणजे आपण मनात राग, द्वेष, अपमान धरून ठेवतो. हा एक मोठा भावनिक भार आहे जो आपण सतत वाहत असतो.
पण मला इथे एक शंका आहे. काही गोष्टी माफ करण्यासारख्याच नसतात. माफ करणं म्हणजे समोरच्या व्यक्तीने जे केलं ते योग्य होतं असं मान्य करण्यासारखं नाही का? त्याने तर त्यांना अजून प्रोत्साहन मिळेल.
हा क्षमेबद्दलचा सर्वात मोठा गैरसमज आहे. या स्रोतानुसार क्षमा करणं हे दुसऱ्यासाठी नाही, तर स्वतःच्या मनःशांतीसाठी आहे.
स्वतःसाठी?
हो. क्षमा म्हणजे जे घडलं ते ठीक होतं असं म्हणणं नाही. क्षमा म्हणजे जे घडलं त्याचा माझ्या वर्तमानावर आणि भविष्यावरचा नकारात्मक प्रभाव मी आता संपवत आहे असा निर्णय घेणं. मनात राग किंवा द्वेष बाळगणं म्हणजे जळता कोळसा हातात धरून ठेवण्यासारखा आहे, जो दुसऱ्याला फेकून मारण्याआधी स्वतःला जाळतो. क्षमा करून तुम्ही तो कोळसा खाली फेकून देता. तुम्ही समोरच्याला त्याच्या कर्मातून मुक्त करत नाहीत, तर स्वतःला त्या भावनेच्या तुरुंगातून मुक्त करता.
आणि त्यात स्वतःलाही माफ करतो हा भाग खूप महत्वाचा आहे, नाही का? आपण अनेकदा स्वतःच्या चुकांसाठी स्वतःलाच दोष देत राहतो.
अत्यंत महत्वाचा. किंबहुना अनेकदा दुसऱ्याला माफ करण्यापेक्षा स्वतःला माफ करणं जास्त कठीण असतं. पण जोपर्यंत आपण स्वतःला भूतकाळातल्या चुकांसाठी माफ करत नाही, तोपर्यंत आपण पुढे जाऊ शकत नाही. क्षमा ही भूतकाळाच्या बंधनातून मुक्त होण्याची किल्ली आहे.
या स्रोतामध्ये सांगितलेला प्रयोग खूप शक्तिशाली आहे. मनातल्या मनात त्या व्यक्तीला समोर आणून म्हणायचं, ज्यांनी मला दुखावलं त्यांना मी माफ करतो आणि त्या घटनेतील माझ्या भूमिकेसाठी मी स्वतःलाही माफ करतो. हे केल्याने क्षणात मन हलकं होतं, असे यात म्हटलं आहे.
क्षमा करून आपण भूतकाळाचा भार हलका करतो. पण वर्तमानात आनंदी राहण्यासाठी, म्हणजे स्वतःच्या समस्यांपासून लक्ष हटवण्यासाठी या माहितीमध्ये काही सांगितलं आहे का?
कारण अनेकदा आपण स्वतःच्याच दुःखात आणि समस्यांमध्ये अडकून पडतो.
हो, आणि त्यासाठी एक खूप सुंदर मार्ग सांगितला आहे, सेवाभाव. यात म्हटलं आहे की जेव्हा आपण फक्त स्वतःपुरतं जगतो, तेव्हा आपलं जग मी, माझं, मला एवढंच मर्यादित राहतं आणि मन लहान होतं. पण जेव्हा आपण कुणासाठी काहीतरी करतो, तेव्हा मन विशाल होतं. निस्वार्थ सेवेमुळे अहंकार कमी होतो आणि मनःशांती वाढते.
पण निस्वार्थ सेवा आजच्या जगात खरंच शक्य आहे का? प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी मिळवण्याची, अगदी साधं कौतुक किंवा सोशल मीडियावर लाईक्स मिळवण्याची अपेक्षा असतेच ना?
ही एक व्यावहारिक अडचण आहे, बरोबर. पण या स्रोताने सेवेला अलौकिक ध्यान म्हटलं आहे.
ध्यान? हो, ही खूप मोठी संकल्पना आहे. ध्यान म्हणजे सामान्यतः आपण डोळे बंद करून बसणं समजतो, पण इथे कृतीलाच ध्यान बनवलं आहे. निस्वार्थ या शब्दाचा अर्थ असा नाही की तुम्ही हिमालयात जाऊन समाजसेवा करावी. सुरुवात अगदी छोट्या गोष्टीतून होऊ शकते.
जसं की?
आपल्या कामाच्या ठिकाणी कोणाला तरी न सांगता मदत करणे, घरातल्या व्यक्तीसाठी काहीतरी करणं ज्याची अपेक्षा नाही किंवा रस्त्यावरच्या गरजूला मदत करणं. यातला उद्देश प्रसिद्धी मिळवणं नाही, तर मीपणाच्या पलीकडे जाण्याचा अनुभव घेणं आहे. जेव्हा आपलं लक्ष स्वतःच्या समस्यांवरून हटून दुसऱ्याच्या गरजांवर जातं, तेव्हा आपल्या समस्या आपोआप लहान वाटू लागतात.
हो, हे खरंय.
आणि या प्रक्रियेत अहंकार आपोआप कमी होतो आणि जिथे अहंकार कमी असतो तिथे शांती नैसर्गिकरित्या येते.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की आपण आपल्या मनावर, आपल्या कृतीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. पण आयुष्यात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या नियंत्रणाबाहेर असतात. जसं की एखाद्या जवळच्या व्यक्तीचा आजारपण किंवा आर्थिक मंदी. त्यांचं काय करायचं?
मी या चर्चेला अगदी योग्य वळणावर आणलाय. आणि इथेच शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा मार्ग येतो, सोडून देण्याची कला, म्हणजे लेटिंग गो. यात एक सोपं तत्व सांगितलं आहे, जे बदलता येत नाही ते स्वीकारा.
आणि जे बदलता येतं ते शांतपणे बदला.
अगदी. आणि या दोन्हींमधला फरक समजणं हेच खरं शहाणपण आहे.
हे बोलायला खूप सोपं आहे, पण प्रत्यक्षात उतरवणं सर्वात कठीण. समजा नोकरी जाण्याची भीती आहे, जी पूर्णपणे आपल्या हातात नाही. अशा वेळी सोडून द्या हे कसं शक्य आहे? याचा अर्थ प्रयत्न सोडून द्यायचे असा होतो का?
मुळीच नाही. उलट याचा अर्थ जास्त प्रभावीपणे प्रयत्न करणं असा होतो. सोडून देणं म्हणजे हार मानणं किंवा निष्क्रिय होणं नाही. याचा अर्थ आहे अनावश्यक लढाईतून माघार घेण्याचं शहाणपण. तुमच्या उदाहरणात कंपनीची पॉलिसी किंवा देशाची अर्थव्यवस्था आपल्या नियंत्रणात नाही, या गोष्टींची चिंता करत बसणं म्हणजे आपली मानसिक ऊर्जा वाया घालवणं. हे झालं सर्कल ऑफ कन्सर्न.
पण नवीन कौशल्य शिकणं, आपला CV update करणं, नेटवर्किंग करणं हे आपल्या नियंत्रणात आहे. हे झालं सर्कल ऑफ इन्फ्लुअन्स. सोडून देण्याची कला म्हणजे सर्कल ऑफ कन्सर्नमधल्या गोष्टींची चिंता परमशक्तीवर सोपवून आपली 100% ऊर्जा सर्कल ऑफ इन्फ्लुएन्समध्ये लावणे. ही आपल्या मानसिक ऊर्जेची सर्वात मोठी बचत योजना आहे, जी आपण अनेकदा विसरतो.
वाह, म्हणजे ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्यांचा भार उतरवून टाकायचा, म्हणजे आपण नियंत्रणात असलेल्या गोष्टींवर जास्त लक्ष देऊ शकतो. हे खूपच शक्तिशाली आहे.
नक्कीच. हा एक प्रकारचा विश्वास आहे स्वतःवर आणि एका मोठ्या शक्तीवर. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत त्या परमशक्तीवर सोपवून मोकळं होणं हा यामागचा भाव आहे. जेव्हा आपण काही गोष्टी सोडून देतो तेव्हा मन मोकळं होतं.
आपण मनाच्या अशांत होण्याच्या कारणांपासून सुरुवात केली आणि मग एक एक करून ते शांत करण्याचे उपाय पाहिले. आत्मस्मृती आणि मौनासारखे आतले उपाय, तर क्षमा आणि सेवेसारखे बाहेरच्या जगाशी संबंधित उपाय, आणि शेवटी जे आपल्या हातात नाही ते स्वीकारण्याची कला. या स्रोतामध्ये शेवटी एक सुंदर संकल्प दिला आहे, जो या संपूर्ण चर्चेचा सार आहे. मी शांत आहे, मी सुरक्षित आहे, परमशक्ती माझ्यासोबत आहे.
हो, या माहितीने आपल्याला अनेक मार्ग दाखवले आहेत. यावर विचार करण्यासारखी एक गोष्ट म्हणजे या सगळ्या मार्गांमध्ये एक समान धागा आहे.
आणि तो कोणता?
तो म्हणजे निवडीचा. राग धरून ठेवणं निवडायचं की क्षमा करणं, स्वतःच्याच दुःखात अडकून राहायचं की कोणाच्या तरी मदतीला धावून जायचं, परिस्थितीशी भांडत राहायचं की जे स्वीकारण्यासारखं आहे ते स्वीकारायचं. आज या क्षणी आपण अशांत राहणं निवडणार की शांततेसाठी एक लहान पाऊल उचलणं निवडणार? कदाचित मौन, कदाचित क्षमा, कदाचित फक्त एक दीर्घश्वास. या माहितीनुसार खरा प्रवास बाहेर कुठे नाही, तर आपल्या जाणीवेमध्ये होणाऱ्या एका लहानशा बदलाने आणि त्या एका निवडीने सुरू होतो.